नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज भोगी आहे आणि भोगीसाठी आज आपण बाजरीची भाकरी करणार आहोत. तर त्यासाठी थोडंसं बाजरीचं पीठ चाळून घ्या. चाळलेल्या पिठात थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घाला आणि थोडं पाणी घालून ते मिश्रण मळून घ्या. काही लोकांची तक्रार असते की बाजरीच्या भाकरीचे लगेचच तुकडे पडतात, तर ते तुकडे न पडण्यासाठी बाजरीचं पीठ व्यवस्थित चुरून मळून घ्या. मळलेल्या पिठाचा उंडा करा. केलेल्या उंड्याला थोडंसं तीळ लावा आणि बाजरीचं थोडं पीठ घेऊन व्यवस्थित पातळ अशी भाकरी थापून घ्या. भाकरी थापताय तोपर्यंत गॅसवरती तवा ठेवून घ्या. तवा गरम झाला की भाकरी तव्यावर टाका, पाणी लावा आणि भाकरी पलटी मारा. बाजरीची भाकरी पचली की ती काढून घ्या आणि गॅसच्या फ्लेमवरती व्यवस्थित चारी बाजूनी भाजून घ्या. खरं तर गॅसच्या फ्लेमवरती भाकरी भाजू नये असे म्हणतात, आरोग्यासाठी चांगलं नाही, पण कधीतरी चालतं, कारण इथे आपल्याकडे चुलीवर जशी व्यवस्थित भाकरी भाजते तशी गॅसवरती तव्यात भाजत नाही. चला.